माण तालुक्यातील युवा काँग्रेस ओबीसी सेलचा अध्यक्ष सुनील शेळके व संदीप शेळके या दोघांना चोरीच्या गुन्ह्यात दहिवडी पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात गणेश विरकर यांनी फिर्याद दाखल केली आहे. गणेश विरकर यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार विरकर हे त्यांच्या कामाचे पैसे मागण्यास सुनील शेळके यांच्याकडे गेले असता शेळके यांनी दमदाटी करत पैसे देण्यास नकार दिला व विरकर यांच्या खिशातील 30,000 रुपये जबरदस्तीने घेऊन सुनील शेळके व संदीप शेळके यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे विरकर यांनी तक्रारीत म्हटले आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.